अरे माफी. तिकीट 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 मच्छी.
आ रहा है एक्चुअल में मैंने थोड़ा ओवर रिएक्ट कर दिया, बट स्मेल नहीं आ रहा है.
आ रहा है.
नहीं यार मम्मा,
हा काय तुला मच्छीचा वास माहिती आहे का?
नहीं यार. ये देखो अभी अभी सिग्नल पे खड़े हैं. अभी थोड़ी सी बातें, आते वक्त हम लोग ने बहुत सारी बातें की, जाते वक्त भी हम बहुत सारी बातें करेंगे.
ऐसे मच्छी को लेने का, उसमें ऐसा मालवणी मसाला और अ, हरी मिर्ची, लहसुन, अदरक का मस्त से पेस्ट बनाकर लगाने का, नींबू निचोड़ने का, ऐसे मस्त से रवा में डालने का और तवे पे छोड़ने का और मस्त से नींबू निचोड़ के.
अभी नाश्ता करके आए थे, अभी वापस भूख लगा है और वापस मच्छी खाना है.
खाने में मच्छी खाना है, नाश्ता किया.
वही वो प्रोसेस बता रही हो तुम, ऐसा ललचा जाएगा, दिल ललचा जाएगा कि अभी जल्दी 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 बना और खाना.
जो मच्छी लवर है ना, वो कमेंट जरूर करना, इनको पता चले कि मच्छी का क्रेज कितना है.
हाँ बताना.
तुला काय करू मी? कशाला मला अंग घासते तू? बघा अगं, ही बघा, ही एक आहे. काय चाललंय पुढे? बाय बाय. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. <laughs>
<coughs> थोड़ा वोकल सही कर सही कर लेता. तो गन्ना जूस ये ना ये ना जगू
सा कडाक्याच ऊन पडलंय, ये ना दादा, उस वाले दादा,
पडले दादा गन्ना जूस ये ना.
ये ना. दोनों का रात का झगड़ा खत्म नहीं हुआ है, इसलिए मियाँ बीबी एक दूसरे से रूठे पड़े हैं.
वो सोच रही है कि यार प्लीज मुझे मनाने आ जा, ये सो गया, ये मर्द है.
काय हो तुम्ही असंच करता, मला कधी मनवत नाही. तुझे नखरे कोण पाळेल तिकडे बाबा, मी असं इथे एकटाच बरं हाय की नाही, असंच चाललंय. ठीक आहे मग बरं, मी जाते माझ्या माहेरा. जा मग, मला काय करायचं तेवढं फक्त जेवण बनवून जा की. हा तुमच्याकडे जेवण बनवून जाय, बस एवढंच बाकी राहिलंय. अजून काय मग लग्न कशासाठी केलंय मी तुझ्यासाठी? हो का, त्यासाठीच केलंय का? मग ठीक आहे, जाते मी माझं बाबा. आय जायचं ते जेवण बनवून जा आणि चहा बी बनवून जा, चहा बी बनवून जा. एक काम करते, दोन कप बनवते आणि मी पण थांबते, मग आपण दोघं पिऊ. मग तेच तर सांगतो कधीपासून, तोच जायची वार्ता करते. गन्ना जूस तो नहीं मिला, पर यहाँ की लस्सी तो पी सकते हैं, बहुत स्वादिष्ट होती है, है ना? दोन मँगो लस्सी घेऊया.
प्रिपरेशन करते मच्छीचं, पण त्याच्या आधी आमचे आहो काय करतात ते बघा जरा. काय हो, काय करताय?
ते धागा काढतोय. धागा.
दागा काय मांजा आहे का ती फिरकी आहे का काय?
अरे ते कोळंबीमध्ये असतं ना धागा असतो ना कोळंबीमध्ये, काय म्हणतात त्याला.
हा, बरं काढून दाखवा बरं कसं काढता.
हे बघा, असं घ्यायचं, सुरी अशी फिरवायची, दोन भाग, दोन भागातून डायरेक्ट जे काय असेल मध्ये काळं ते काढून टाकायचं. आता ही बघा, ही बघ, ही बघा, ही पूर्ण हिरवळ आहे ना, ही अशी धाग्याने हे केली, अशी केली, कट केली. हे मी माझा स्वतःचा असं चालू केलंय. माझ्याकडे असं ऑर्डर बिर्डर पाहिजे <laughs> ऑर्डर द्या, स्पेशली कोळंबी, बाकी काय नाही येणार मला.
कोणाला मच्छी साफ करायचे असतील
एवढे ह्याच्यात एक्सपर्ट झालोय मी थोड्या दिवसात.
kolambi. हिरवी मिरची, लसूण, त्यात थोडं जिरं आणि जाडं मीठ टाकायचं आहे, पण हे थोडं जास्त आहे कारण की तो kolambi आणलाय ना, त्याचा पुलाव पण करायचा आहे ना, त्या हिशोबाने. नाहीतर ह्याच्यापेक्षा अर्ध, जर एवढी मच्छी आहे तर ह्याच्यापेक्षा अर्ध, नाहीतर हे खूप तिखट होईल. मासा मस्त बघा असा लावलाय बघा, बघा लाल पिवळा हिरवा सगळा मासा करून टाकलाय मस्तपैकी. याला लावून थोडा वेळ ठेवायचा आणि मग नंतर मी लिंबू टाकला, कोकम बिकम टाकला नाहीये. आणि मग नंतर मस्तपैकी रव्यामध्ये आपण थोडं तांदळाचं पीठ लावू आणि मग तळू. असापैकी मस्त मसाला लावून घेऊया. मसाला लावलाय, वरचं नुसतं कोटिंग. आणि आता ही जाणार
हमारा नींबू पानी भी रेडी है. चेस.
झाली surmai बघा.
माझ्या पण तोंडाला पाणी आलंय.
अगं बाय बाय. मच्छी कुरकुरीत झाली ना तरच तिची मजा आहे. अशी इथे प्रिपेअर करून ठेवलंय kolambi मस्तपैकी. ते उरलेलं होतं ना रवा, ते लावून टाकलं आणि मग आता ह्याच्यात ती फ्राय करेल मी. प्रॉब्लेम काय होतो या गॅसचा की सगळीकडून आग मिळत नाही, मग मधली मधीच ते व्यवस्थित करायला लागते. हे चार पीस मस्त झाले कुरकुरीत, मध्ये साईडला घेतले, मग ह्यांना मध्ये टाकलं, असं केलं आणि मग ते बनवलं. यायला माझ्या नेलपेंट नखांचा कलर पण पिवळा पिवळाच झाला. ते मस्त आता होईल ना सस.
झालंय झालंय, मला नको आहे. मस्तपैकी आता स्प्राईटची ग्लास भरलेली आहे आणि तवा भरून मच्छी रेडी आहे. त्याच्यासोबत हा सलाद पण रेडी आहे आणि आमचे आहो पण रेडी आहे. रेडी आहात का खायला?
हो,
रेडी आहात का? नसेल आहात रेडी तर आम्हाला बोला, आम्ही हे अख्खं फिनिश करू शकतो.
एकटं होतच नाही.
एकट्याने नाही, म्हणजे लिंबू पिळायचा मग आणि मग असं स्प्राईटचा ग्लास उचलायचा.
संडे पूर्ण.
Happy Sunday.
प्यारा लगेगा. हाँ, केसरी केसरी केसरी.
केसरी केसरी कलर, उसके अंदर मावा डाला है.
तुम्हारा वीडियो चल रहा है क्या?
मा, मावा डाला है.
अरे क्या बोल रही है, कौन सा मावा?
क्या अंदर मावा डाला है, वापस क्या रबड़ी डाला है.
दूध का मावा, दूध का मावा.
हाँ, दूध का मावा, जेली डाला है, रव क्या रबड़ी भी डाला है, रबड़ी भी डाला, रवा बोलने वाला था पर रबड़ी डाला है.
ए, एक चम्मच गिरा दिया.
चम्मच गिर गया.
वो गाड़ी रुका के आप लोगों ने ये किया है. हाँ,
ओके,
चलो
अब वो कोलबी को बोला आज के दिन
एक बात.
cancel cancel cancel,
adjust कर लो और खा लो, cancel. Okay, bye guys, good night, bye, take care.
bye bye.
take care, take mummy का take care boy, take care.
Take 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 an action. चलो.
अच्छा,
अरे मैं ये मेरा फर्स्ट वीडियो है, ये फर्स्ट।
ओके, First vlog.
What's wrong?
आहोला आवडलाय काय बघूया.
हम्म हा, जसा पाहाल तसा सुंदर, तिखट कमी, टेस्टी जास्त, सुंदर.
हा, तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.